ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खूनाच्या घटनेने सांगली पुन्हा हादरली. पतीने पत्नीचा केला कुऱ्हाडीने खून, पती पोलीस ठाण्यात हजर. सांगली शहरातील शिंदेमळा येथील कुर्णे गल्लीमध्ये शुक्रवारी पहाटे एका पतीने पत्नीचा कुऱ्हाडीने डोक्यात वार करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली. अनिता सीताराम काटकर, वय वर्ष अंदाजे पंचेचाळीस असं तिचं मृत महिलेचं नाव आहे. घरगुती वादातून पती सीताराम काटकर याने हा खून केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं.
पहाटे साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली. खून केल्यानंतर सीताराम काटकर स्वतः संजयनगर पोलीस ठाण्यात हजर झाला असून गुन्हा स्वीकारला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून परिसरात खळबळ उडाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.